MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अपघातग्रस्त अभियंत्याचा उपचारादरम्यान मृत्यू, पाच दिवस दिली मृत्यूशी झुंज. पंचायत समितीमधील घरकुल विभागात कंत्राटी अभियंता म्हणून कार्यरत असलेल्या आकाश राजेंद्र बिडकर, वय वर्ष सव्वीस, राहणार अंतरगाव, याचा नागपूर येथील न्यूरॉन रुग्णालयात दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी उपचारादरम्यान मृत्यू झालाय. त्याच्या कारचा बाभुळगाव तालुक्यातील वीरखेड फाटा येथे अकरा जानेवारी रोजी भीषण अपघात झाला होता. या अपघातात आकाशच्या डोक्याला जबर दुखापत झाल्याने तो पाच दिवसांपासून मृत्यूशी झुंज देत होता. याबाबत सविस्तर असे की आकाश राजेंद्र बिडकर हा आपल्या कार I ten क्रमांक एम एच एकोणपन्नास यू पंधरा एकोणसत्तरने दिनांक अकरा जानेवारी रोजी धामणगाव येथून अंतरगाव येथे रात्रीच्या सुमारास येत असताना वीरखेड फाट्याजवळ त्याच्या कारचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की कारचा पूर्ण चेंदामेंदा झाला. यात आकाशच्या डोक्याला जबर दुखापत झाल्याने त्याला प्रथम यवतमाळ येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु प्रकृती अधिक खालावत असल्याने नागपूर येथील न्यूरॉन रुग्णालयात दाखल करण्यात आले. पाच दिवसांच्या सतत उपचारानंतर अखेर सोळा जानेवारी रोजी दुपारी त्याचा मृत्यू झाला. ही घटना ऐकताच पंचायत समिती कार्यालयासह तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. गेल्या पाच वर्षापासून तो या विभागात कार्यरत होता. पंचायत समितीमधील सर्वांचा आवडता व नागरिकांची कामे कळकळीने करणारा कर्मचारी होता. त्याच्या मागे आई, वडील, बहीण असा परिवार आहे. आकाशच्या उपचारासाठी सरसावले अनेक हात. मनमिळाऊ स्वभाव असलेल्या आकाशने संपर्कात आलेल्या प्रत्येकांशी आपुलकीचे नाते निर्माण केले होते. त्याच्या अपघाताची वार्ता ऐकताच अनेकांनी महागड्या उपचारासाठी स्वयंस्फूर्तीने हात सरसावले. यातून एक लाखापेक्षा अधिक निधी मदत म्हणून नागपूरला पाठवण्यात आली होती. यामध्ये सरपंच संघटना, पंचायत समितीमधील सहकारी, अनेक गावातील संबंधित नागरिकांचा समावेश होता. परंतु नियतीला काही वेगळेच मंजूर होते. घरकुल योजनेत महत्त्वपूर्ण योगदान. सन दोन हजार चोवीस मध्ये बाभुळगाव पंचायत समितीत पालकमंत्री महोदयाच्या हस्ते घरकुल योजनेसाठी सत्कार झालाय. यात अभियंता आकाश बिडकरने पंचायत समितीला गौरव मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. सातत्याने धावपळ करणारा उमदा तरुण आपल्यातून निघून गेल्याने नागरिक व सहकाऱ्यांनी हळहळ व्यक्त केली आहे.